इयत्ता 8वी द्वितीय सत्र परीक्षेचा सामान्य विज्ञानचा पेपर आहे 50 गुणांचा, तो कसा सोडवायचा, त्याची उत्तरं कशी लिहायची आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे सूचना दिल्या, सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. उजवीकडील अंक गुण दर्शवतात, आवश्यक इथे आकृती काढायची, या सगळ्या गोष्टींची आपण काळजी घेत हा पेपर सोडवायचा आहे. तर रिकाम्या जागेमध्ये परिसंस्थेतील सूक्ष्मजीव हे 3 पर्याय आहेत, उत्पादक, भक्षक, विघटक. तर विघटक असतात. ध्वनी तरंगाची वारंवारिता 512 हर्ट्ज असल्यास दर सेकंदास किती विरलन होतात? बघा 512 विरलने तयार होतात, हे लक्षात ठेवा. कॅलेडोस्कोपमध्ये दोन आरशांमधील कोन हा 60 अंश असतो. आणि चौथा प्रश्न आहे, गंजणे हा रासायनिक बदल आहे. तर इथे परिसंस्थेमध्ये मानव प्राणी हा भक्षक गटात मोडतो, कायम लक्षात ठेवा. योग्य जोडा यामध्ये आपल्याला इथे अ गट आणि ब गट आहे. पाण्याचा गोठण बिंदू किती आहे? 0 अंश सेल्सिअस. हा, निरोगी शरीराचं तापमान किती असते? 98.6 फॅरनेट. पाण्यात मीठ विरघळणे ही भौतिक बदल आहे. चिंच टार्टारिक आम्ल, लिंबू सायट्रिक आम्ल, लक्षात ठेवा. आता खालीलपैकी कोणत्याही 6 प्रश्नांची आपल्याला इथे उत्तर लिहायचे. हे 6 प्रश्न व्यवस्थित 7 प्रश्न मी तुम्हाला 7ही प्रश्नांची उत्तरे इथे दिलेली आहे, ते नीट बघून घ्या. आशियाई चित्ता ही प्रजाती मागील शतकात नामशेष का झाली? त्याचं उत्तर आहे, आशियाई चित्ता ही प्रजाती मागील शतकात शिकार आणि अधिवास ऱ्हास आल्यामुळे नामशेष झाली. श्वेतबटूबद्दल माहिती द्या. तर श्वेतबटू म्हणजे एका ताऱ्याच्या उत्क्रांतीमधील अंतिम टप्पा जो कमी वस्तुमानाचा असतो आणि त्याचे तापमान खूप जास्त असते. शास्त्रीय कारण लिहायचे, बेदाणे पाण्यात ठेवल्यावर काही वेळाने फुगतात. त्याचं उत्तर आहे, बेदाण्यामधील पाण्याचे प्रमाण कमी असल्याने जेव्हा ते पाण्यात ठेवले जातात तेव्हा प्रसरण क्रियेमुळे पाणी बेदाण्यांमध्ये शिरते आणि ते फुगतात. पुढे बघा प्रश्न, उष्णता आणि तापमान यांच्यातील फरक सांगायचा आहे. तर उत्तर आहे, उष्णता ही ऊर्जेचे स्वरूप आहे जी पदार्थामध्ये रेणूच्या हालचालीमुळे निर्माण होते, तर तापमान हे त्या पदार्थातील रेणूची सरासरी गती दर्शवते. पाचवा प्रश्न आहे, शास्त्रीय कारण द्या, वैद्यकीय तापमापी पुन्हा वापरण्यापूर्वी झटकावी लागते. त्याचं उत्तर आहे, वैद्यकीय तापमापीमध्ये पारा एका विशिष्ट ठिकाणी स्थिर राहतो, त्यामुळे तो पुन्हा वापरण्यापूर्वी झटकावा लागतो, जेणेकरून पारा पुन्हा खाली येईल. आपला पुढचा प्रश्न आहे सहावा, कॅलरी मापीची आकृती काढून भागांना नावं द्यायची आहे. तर या प्रश्नाचं बघा उत्तर, ही आहे कॅलरी मापी. तर हिची आकृती आपल्याला अशा प्रकारे काढायची आहे, त्याची नावं व्यवस्थित द्यायची आहे. हवेची पोकळी, आतील भांडे, उष्णतारोधक कडे, बाहेरील भांडे, उष्णतारोधक झाकण, तापमापी आणि ढवळण्याची कांडी. तर अशी व्यवस्थित आकृती काढा, पैकीच्या पैकी मार्क मिळतील. तोंडाने वेगवेगळे स्वर काढताना स्वरतंतूवरचा ताण बदलणे आवश्यक असते. त्याचं उत्तर आहे, तोंडाने वेगवेगळे स्वर काढताना स्वरतंतूवरचा ताण बदलणे आवश्यक असते, कारण ताण बदलल्याने ध्वनीची वारंवारता बदलते आणि त्यामुळे वेगवेगळे स्वर निर्माण होतात. या प्रश्नांची उत्तरे लिहा. आता आपण ह्या सहाही प्रश्नांची व्यवस्थित उत्तर लिहायची आहे. मी तुम्हाला सलग 6 प्रश्नांची उत्तर देणार, प्रश्न वाचून घ्या. इथे 7ही प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. गॉल्जी काय आणि लयकारिका यांची प्रत्येकी 2 कार्य लिहायची. गॉल्जी काय? प्रथिन आणि लिपिडचे वहन आणि साठवण करणे, पेशी स्रावांचे संश्लेषण करणे, लयकारिका म्हणजे लायसोसोम, पेशीमधील टाकाऊ पदार्थ आणि रोगजंतूचे पचन करणे आणि पेशी विभाजन आणि पुनर्निर्माणात मदत करणे. दुसरा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, धमन्या शिरा यांच्यातील फरक. उत्तर आहे, धमन्या या रक्तवाहिन्या हृदयापासून शरीराच्या विविध भागांमध्ये ऑक्सिजनयुक्त रक्त पुरवतात. त्यांची भिंती जाड आणि लवचिक असते. शिरा या रक्तवाहिन्या शरीराच्या विविध भागातून कार्बन डायऑक्साईड युक्त रक्त हृदयाकडे परत आणतात. त्यांची भिंती पातळ असते. प्लास्टिक अविघटनशील असल्याने पर्यावरणावर होणारे परिणाम आणि उपाय लिहायचे. तर परिणाम आहे, प्लास्टिक अविघटनशील असल्याने ते जमिनीत तसेच पाण्यात साचून राहते, त्यामुळे प्रदूषण वाढते. यासाठी उपाय आहे, प्लास्टिकचा वापर कमी करणे, पुनर्वापर करणे, प्लास्टिकचा कचरा योग्य ठिकाणी टाकणे, प्लास्टिकला पर्याय शोधणे. आता रासायनिक नावं लिहायची, नावं तुम्हाला लक्षात ठेवावीच लागतील. CaOH2 calcium hydroxide, H2SO4 sulphuric acid, HCl hydrochloric acid, NaOH sodium hydroxide, KOH potassium hydroxide, NaH NH4OH ammonium hydroxide. पुढे प्रश्न आहे पाचवा, हवेतून ध्वनीचे प्रसारण कसे होते ते स्पष्ट करा. तर ध्वनी लहरींच्या स्वरूपात हवेतून प्रवास करतो. तर जेव्हा एखादी वस्तू कंपन करते तेव्हा त्या वस्तूच्या आसपासच्या हवेचे कण कंप पावतात आणि हे कंपन पुढे सरकते, त्यामुळे ध्वनी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पोहोचतो. पुढे सहावा प्रश्न आहे, प्रकाशाच्या परावर्तनाचा नियम बघा. आपतन कोन आणि परावर्तन कोन नेहमी समान असतात. आपतन किरण, परावर्तित किरण आणि स्तंभिका हे एकाच प्रतलात असतात. निसर्गनिर्मित आणि मानवनिर्मित वस्तू आपल्याला इथे सांगायच्या आहेत. तर निसर्गनिर्मित आहे गोणपाट नॅचरल फायबर, मानवनिर्मित चटई, पेला, बांगडी, खुर्ची, खराटा, सुरी. वस्तू आणि त्यांचं मूळ इथे बघा आपण बघतोय. चटई नैसर्गिक गवत आणि कुडाच्या तंतूपासून बनलेली, पेला मानवनिर्मित काचेचा आणि धातूचा, बांगडी मानवनिर्मित काच, धातू आणि प्लास्टिकची, खुर्ची मानवनिर्मित लाकूड किंवा धातू, गोणपाट नैसर्गिक ज्यूटच्या तंतूंपासून बनवलेलं, खराटा नैसर्गिक गवत आणि नारळाच्या शेंड्यापासून, सुरी मानवनिर्मित धातू, लेखणी मॅनमेड प्लास्टिक किंवा मेटल. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी 2 प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा. तर आपण इथे या तिन्ही प्रश्नांची उत्तरं लिहिली आहेत. फक्त मी तुम्हाला सलग उत्तर दिली, त्यामुळे तुम्ही प्रश्नपत्रिका नीट बघून घ्या आणि आपण सलग उत्तर लिहून घ्या. तर आपला व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी सादर केला होता सपना टीचर तळेगाव दाभाडे. आता पुढचा प्रश्न जो आहे आपला विचारलेला, तो चौथ्या प्रश्नाचं उत्तर आपण इथे लिहितोय. खालीलपैकी 2 प्रश्नांच्या उत्तरामधलं की तुमच्याजवळ असणाऱ्या जलीय परिसंस्थेचं निरीक्षण करायचं, त्या आधारे खालील तक्ता पूर्ण करायचा आहे. तर इथे उत्पादक, प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक, तृतीय भक्षक आणि विघटक. तर पान वनस्पती त्याचे प्राथमिक भक्षक आहे पान विघटक, द्वितीय भक्षक आहे लहान मासे, तृतीय भक्षक आहे मोठे मासे आणि विघटक आहे जीवाणू. तर या उत्तर तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. आपण प्रत्येक उत्पादकाचे भक्षक इथे व्यवस्थित लक्षात ठेवायचे. पुढे तुम्ही बघताय खालील तक्ता आपण इथे पूर्ण केलाय परिसंस्थेचा. परिसंस्थेचा तक्ता सुद्धा तोंडपाठ करा तुम्ही. तर इथे अजैविक घटक आणि जैविक घटक. पुढे जैविक अजैविक मध्ये भौतिक घटक, रासायनिक घटक, त्यामध्ये पण भौतिक घटकमध्ये हवा, पाणी, बाष्प, खनिजे, मृदा, भूरचना, सूर्यप्रकाश आणि रासायनिक घटकामध्ये असेंद्रिय घटक, सेंद्रिय घटक. तिथे असेंद्रिय घटक हायड्रोजन, नायट्रोजन, लोह, सोडियम, पोटॅशियम, कॅल्शियम, ऑक्सिजन आणि सेंद्रिय घटक हे प्रथिने, कर्बोदके आणि स्निग्ध. आता जैविक घटकामध्ये स्वयंपोषी, परपोषी, यामध्ये उत्पादक, भक्षक आणि विघटक. उत्पादकामध्ये कोण आहे? हिरव्या वनस्पती. भक्षकामध्ये कोण आहे? प्राणी. आता प्राण्यांमध्ये पण प्राथमिक भक्षक, द्वितीय भक्षक आणि तृतीय भक्षक प्रकार लक्षात ठेवा. आणि विघटकामध्ये सूक्ष्मजीव. तर ही आकृती प्रॅक्टिस करा. आम्लाचे औद्योगिक उपयोग कोणते? उदासीनीकरण म्हणजे काय? तर तिसरा प्रश्न शेवटचा प्रश्न आहे. तर रासायनिक खते तयार करणे, प्लास्टिक आणि कृत्रिम धागे बनवणे, पेट्रोलियम शुद्ध करणे, औषधे आणि रंग बनवणे. उदासीनीकरण म्हणजे आम्ल आणि अल्कली एकत्र आल्यावर त्यांची केमिकल रिएक्शन होऊन क्षार आणि पाणी तयार होते, याला उदासीनीकरण असे म्हणतात. उदाहरण बघा, हायड्रोक्लोरिक आम्ल, सोडियम हायड्रॉक्साईड आणि सोडियम क्लोराईड प्लस पाणी तयार होते. तर अशा प्रकारे आपण इथे पूर्ण प्रश्नपत्रिका बघितली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.